नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे 9/2/2024, 9 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. आपण प्लॅन करणार आहोत की बँक निफ्टीमध्ये बाय 15 मिनिटाची पहिली कॅन्डल आहे. हाय 45,387, 90ला आपण ठेवूया बाईंची ऑर्डर. ओके, आणि फर्स्ट टार्गेट ठेवूया आपलं इथपर्यंत 690पर्यंत ठेवूया. ठीक आहे, 45,390. हा एक रिव्हर्स ट्रेड आहे. मार्केट निगेटिव्ह साईडला चालू झालेला आहे. कालही तुम्हाला सांगितलं होतं, डाऊन ट्रेंड मोठा चालू झालेला आहे. <clears throat> Target दिलेलं आहे, पण आपण बघूया 2000च्या आसपास आपण ट्रिगर झाल्याच्या नंतर कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर व्हिडिओमध्ये शांतपणे नीट बघा काय होते आणि तुम्ही तुमच्या चार्टवरती पण जाऊन ॲनालिसिस करू शकता, बघू शकता जाऊन की आपण कसे ट्रेड करतो किंवा काय. ओके, तर स्टे ट्यून मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की आपलं ट्रेड एक्झिक्यूट झालेला आहे.
No,
तुम्ही बघू शकता इथे मोमेंटम आत्ता एक आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही इथे आपल्या जे आपण टार्गेट फिक्स केलेलं होतं पहिलंवालं, त्याच्या पण तो वरती गेलेला आहे. आपण का आज लवकर बुक केलं, कारण ॲक्च्युली बँक निफ्टीमध्ये आणि निफ्टीमध्ये डाऊन ट्रेंड सुरू झालेला आहे आणि आपण त्याच्या अगेन्स्टमध्ये आपण ट्रेड घेतलेला होता. ओके, अगेन्स्टमध्ये इन the sense की प्रेशर सेलिंगचे जास्त आहे, तर आपण सेल कॉलमध्ये पण आपण एक ट्रेड बनवणार आहोत. पण ह्याच्यात जर उलटा फिरला असता ना तर खूप नुकसान झालं असतं. तर मग आणि मी आज व्हिडिओ पण कंटिन्यू पुढं पुढं काय करतोय की जी आपण लेवल दिलेली होती इथे वरची लेवल दिलेली होती मी ते इथे साधारण 45,600 वगैरे नाही का, तर ती येऊ पण शकते. पण कसं असतं की कधी कधी हर वेळेस म्हणजे 1:1 सुद्धा कधी कधी मिळत नाही. तर क्विकमध्ये आपल्याला डिसिजन घेऊन आपल्याला बाहेर पडावं लागतं, कारण काही होऊ शकतं. कारण एक क्रुशल लेवल आता निफ्टी आणि बँक निफ्टी आत्ता येऊन थांबलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्ही इथं डे चार्टवरती मी तुम्हाला दाखवतो, इथे बघू शकता तुम्ही, हा जो कालचा जो लो होता ना हा फार इम्पॉर्टंट होता. ओके, कालचा लो जर तुटला तर त्याच्यानंतर एक ड्रास्टिकली म्हणजे नाही का खाली एक डाऊन साईड खूप मोठी मुवमेंट आली असती किंवा येऊ पण शकते सेकंड हाफमध्ये मार्केटच्या. तर आपल्याला ते करायचं नव्हतं, आपल्याला खाली आज जायचं नव्हतं मार्केटमधनं, तर आपण काही ना काहीतरी प्रॉफिट घेऊन बाहेर पडलेलो आहोत. ओके, तर तेच मला सांगायचं आहे की या गोष्टी शिकून येतात, कुठला इंडिकेटर किंवा काय एवढं सांगू शकत नाही नक्की काय होणार आहे किंवा काय नाही ते. ओके, तर हे म्हणजे ट्रेडिंगचं आर्ट आपण म्हणू शकतो, थोडं एक्सपिरियन्स येतं ते. बाकी आपलं काम तर चालू आहे इंडिकेटरवरती बनवायचं. ओके, ते झालं तर लवकर येणारच आहे तुमच्यासाठी तो. आणि अजून काय सांगू, एकदा प्रॉफिट बघूया पुढे जातो की नाही बघूया आपण. तोपर्यंत आपण पाहूया की टार्गेट येते की नाही, म्हणजे टार्गेट आपण टाकलेलं होतं तिथपर्यंत येते की नाही. आणि तुम्हाला मी सांगतो की आपण इथे 9:15च्या कॅन्डलला आपण इथे एंट्री घेतलेली होती, ॲरो टाकायचा राहिला होता, मार्किंग करून येतो म्हणजे तुम्हाला पहिलीच कॅन्डल आहे.
पहिलीच कॅन्डल आपण एंट्री घेतली होती आणि तुम्ही बघू शकता 9:15च्या कॅन्डलला आपण प्रिडिक्शन केलं होतं. पुढच्या कॅन्डलनी ट्रेड ॲक्टिव्ह झालेला आहे आणि 10 वाजताच्या कॅन्डलमध्ये आपल्याला आपण ट्रेड एक्झिट केलेला आहोत. ओके, तर आपण बघूया प्रॉफिट साधारण किती आला आहे. इथं बघू शकता तुम्ही 45,390ला आपण एंट्री टाकलेली होती. ओके, आणि त्याच्यानंतर मॅन्युअली आपण बुक केलेला होता त्याला 476पर्यंत. हालाकी मी 500ची एंट्री लावलेली सुद्धा होती, पण मी परत ते सांगतोय की रिव्हर्स मार्केट जेव्हा होणार असतं ना तेव्हा मोमेंटम खूप फास्ट होतात. त्यावेळेस पर्टिक्युलर टार्गेटपर्यंत कधी येतं नाही येतं, त्यापेक्षा ग्रीनमध्ये आहात आणि बऱ्यापैकी ग्रीनमध्ये आहात तर बुक करायलाच पाहिजे. ओके, या डेजमध्ये कधी पण काही होऊ शकतं. एकदा मुवमेंट झाली ना, म्हणजे ट्रेंड असतो की बाबा नाही हे क्रुशल लेवल आहे, हे तुम्ही पण चार्टवरती ऑब्झर्व करू शकता. किंवा मी त्याचं एक छोटं कोर्स या संदर्भात मी असा एक व्हिडिओ तयार करीन की ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक लाईन्स वगैरे कशा ड्रॉ करायचे किंवा कसं काय हे सगळं मी सांगेन तुम्हाला. ओके, तर मग आजचा व्हिडिओ इथं संपवतो मी. प्रॉफिट तुम्ही बघितलं असालच. परत मी तुम्हाला सांगतो 5199, हे 5000 प्लस प्रॉफिट आहे. ओके, तर पुन्हा भेटू याच्यामध्ये दुपारनंतर, काही रिव्हर्सल काही ट्रेड वगैरे भेटला तर. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा भरभरून आणि सबस्क्राईब पण करत जावा, म्हणजे तुम्हाला नवीन जे व्हिडिओ येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि व्हिडिओला एन्जॉय करा आणि कमेंट पण करू शकता, जे काही तुमचं मत असेल तुम्ही देऊ शकता. ओके, आणि आपण कोणतेही याच्यामध्ये एनकरेज करत नाही की तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये जावा आणि हे करा. पहिलं मार्केट कुठेही पळून जाणार नाही आहे, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ओके, प्रॅक्टिसशिवाय काही करू शकत नाही सर मित्रांनो, बरोबर की नाही? लोक बरेच येतात, स्टोरीज असतात त्यांच्या, येतात इकडून तिकडून काहीतरी ऐकून, तसं करू नका. आता एवढं छान छान मार्केटमध्ये फ्रीमध्ये गोष्टी आहेत, पेपर ट्रेडसारखे आहेत, अभ्यास करू शकता, बरोबर की नाही? पहिल्यांदा करा, बरोबर की नाही? करा, प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर मग अगदी कॅश मार्केटमध्ये तुम्हाला जर एवढा कॉन्फिडन्स वाटायला लागला की कॅश मार्केटमध्ये करायचं, मी तुम्हाला दाखवतो म्हणजे निफ्टी बँक निफ्टीमध्ये करायचं असं काही नाही. सिंगल शेअरसुद्धा तुम्ही बाय करू शकता. ओके, सिंगल शेअरसुद्धा तुम्ही बाय करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि स्विंगची पण प्रॅक्टिस करू शकता. असं काही नाही की इंट्राडेच करायचं आहे आणि घेऊन ठेवून द्यायचं आहे. काही तेव्हा तुम्हाला ते कळणार आहे की प्राइजेस कशा मूव्ज होतात प्रत्येक शेअरच्या. ओके, इंट्राडेमध्ये खूप मास्टरी लागते. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला एखादं टूल किंवा मेंटर तुम्हाला पाठीमागं लागतोच, गायडन्स लागतो, तर तुम्ही करू शकताय. अदरवाईज तुम्ही फेल होणार आहात 100%. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जे काही तुमचं किंवा तुम्ही स्वतः जरी काही ॲनालिसिस करून तुम्ही शिकत असाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस नसाल तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जिथे आपलं चुकलेलं आहे ना तिथे पॉइंटर तुम्ही आणा आणि त्याच्यावरती रिसर्च करा की इथे का लॉस होतो किंवा काय, किंवा उलटंही करू शकता की जिथं प्रॉफिट होतं तिथं मला प्रॉफिट का होतं. लोकं ह्याच ह्याच्यात असतात की नशेमध्ये की प्रॉफिट झालं की माणूस ओव्हर एक्सायटेड होतो ॲक्च्युली. तर मी तर म्हणतो लॉस का होतो ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, प्रॉफिट का होतो ह्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट केलं ना तर तुमचं जे लॉस मेकिंग ट्रेड आहेत ते ऑटोमॅटिकली प्रॉफिटमध्ये कन्वर्ट होतील, हे मी शुअरली सांगू शकतो. तुम्हाला कोणत्याही म्हणजे इंडिकेटरची किंवा कोणत्याही ह्याची गरज लागणार नाही. तुम्ही फक्त चार्टवरती बघा की मी कधी एंट्री घेतली होती आणि मला कसं काय प्रॉफिट झालं, बरोबर की नाही. आपण विसरूनच जातो की प्रॉफिट झाल्याच्यानंतर कसं काय झालं ते, नाही का. भले होऊ दे इक्का तुक्कीने किंवा कशाने पण होऊ दे, पण ती इक्का तुक्की तीच तर ट्रिक असते. ओके, मग त्यालाच तुम्ही फॉलो करायचं आहे, तीच तुमची स्टाईल झाली. ओके, असं शेअर मार्केटमध्ये असं काहीच नाही आहे की कोणाकडे ब्रह्मास्त्र आहे कोणाकडे त्रिशूळ आहे, असं काही नसतं. फक्त एक एक बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, बस, बाकी काही नाही. तर मी जास्त बोलत नाही. व्हिडिओ आपले किंवा माझं बोलणं जर तुम्हाला आवडत असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाचा व्हिडिओ व्हायरल करून टाका. ओके, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.